सुंदरबन नावाच्या जंगलात एक हरणांचा कळप राहत होता. हरणे अतिशय देखणी सुंदर होती. ती कळपाकळपाने जंगलात राहत होती. ते जंगल खूप मोठं होतं. मऊशार गवत, उंच उंच झाडे, फळे, त्यामुळे हरणे आनंदाने त्या जंगलात राहत होती. एकदा काय झालं, त्यातलं एक हरीण मऊशार गवत चरत होतं आणि त्याच्या लक्षात आलं नाही. ते चरता चरता चालत चालत दुसऱ्या जंगलात गेले. दुसऱ्या जंगलात पण मऊशार गवत होतं, जंगल मोठं होतं, तेही जंगल छान होतं. मग हरणाला काय वाटले, आपण इथं भरपूर पोटभर गवत खाऊ आणि हे सगळं जंगल फिरून बघू आणि मग आपल्या जंगलात जाऊ, असे म्हणून ते चरायला लागले. तेवढ्यात एक वाघोबा आले. त्यांनी हरणाला बघितलं. हरणाला बघितल्यावर त्यांना काय वाटले, आहा, किती सुंदर हरिण आहे, आता आपण त्याची शिकार करून खाऊन टाकूया. म्हणून वाघोबानी हरणावर झेप घेतली. तेवढ्या चपळाईने हरणाने आपली सुटका करून घेतली आणि ते पळायला लागले. हरिण पुढं आणि वाघोबा मागे असे पळत पळत गेले. शेवटी हरण आपल्या पहिल्या जंगलात आले. पण काय झालं, शेवटी वाघोबांनी हरणाला पकडले आणि मारून खाऊन टाकले. मग त्या जंगलात वाघोबांना भरपूर हरणे दिसली. वाघोबा म्हणले, आता या जंगलात ना आपण जायचं नाही, इथंच मुक्काम करायचा, रोज एक हरीण शिकार करून खायचे, असे म्हणून ते त्याच जंगलात राहिले. मग वाघोबाला बघून सगळे हरणे घाबरली. पण वाघोबा रोज एका हरणाची शिकार करायचे खायचे. मग आता काय करायचं, सगळ्या हरणांना प्रश्न पडला. मग एकदा वाघोबा बाहेर गेले असताना सगळी हरणे एकत्र जमली आणि ह्या वाघोबावर काहीतरी आपण उपाय केला पाहिजे असे म्हणाली. मग त्यात म्हातारी हरणे होती, वयस्कर होती, तरुण होती, लहान होती, सगळी हरणे जमा झाली होती. आता या वाघावर काय उपाय करा करायचा म्हणून युक्ती शोधत होते. तेवढ्यात एक छोटंसं लहानसं हरिण काय म्हणालं, हरिण काका, मी युक्ती सांगू का तुम्हाला वाघोबावर? मग मोठे हरिण काय म्हणाले, सांग बाळा, छोट्या सांग, काय युक्ती सांगणार आहे?
ह बघा, आपण सगळ्यांनी वाघोबा इथं आहेत तोपर्यंत रोज लपून बसायचं. दाट झाडीत सगळ्यांनी लपायचं. पंधरा दिवस आपण लपून राहायचं, बाहेर यायचं नाही. मग वाघोबांना भूक लागणार. भूक लागल्यावर त्यांना भूक सहन होणार नाही. पंधरा दिवस आपल्या जंगलात त्यांना खायला शिकार नाही मिळाली की ते आपोआप जंगल सोडून जातील. मग ही छोट्याची युक्ती सगळ्या हरणांना पटली. त्याप्रमाणे सगळे हरणे झाडीत लपून बसली. मग वाघोबा रोज येऊन डरकाळ्या फोडायचे, पण त्यांना एकही हरिण दिसले नाही. वाघोबा निराश होऊन रागाने लाल डोळे करून झाडाखाली हरणाची वाट बघत बसायचे. पण एकही दिवस म्हणजे पंधरा दिवस त्यांना एकही हरिण दिसले नाही. शिकार मिळाली नाही. त्यांना भूक लागली. रागाने डोळे त्यांचे लाल झाले, ते डरकाळे फोडू लागले. शेवटी रागारागाने ते वाघोबा जंगल सोडून गेले. वाघोबा जंगल सोडून गेल्यावर सगळी हरणे आलीत परत झुडपात लपलेली. आणि छोट्याला म्हण मोठे काका हरिण काका म्हणाले, अरे छोट्या, तुझी युक्ती छान होती. तुझ्या या छोट्याशा मूर्तीने मोठी कीर्ती महान केली. कसं आहे, तू छोटा, आम्हाला जे सुचलं नाहीस ते तू आम्हाला सुचवून दिलंस, त्यामुळे एवढं मोठं वाघोबासारखं संकट पळून गेलं आणि आपल्याला आपल्या जंगलात निर्धास्त राहता येतंय. म्हणून सगळ्यांनी छोट्या हरणाची खूप स्तुती केली. म्हणून म्हणतात, कोणीही किती मोठा असो लहान असो, सगळ्यांना बुद्धी सारखीच असते आणि कुठल्याही क्षणी कुठल्याही व्यक्तीची बुद्धी उपयोगी येईल आणि संकट टळेल हे सांगता येत नाही.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.